नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या काळामध्ये पार पडलेल्या पोलीस भरत्या, त्यामध्ये कारागृह विभाग, तुमचं महाराष्ट्र पोलीस, तसेच चालक पोलीस, SRPF police किंवा बँडमॅन पोलीस या सर्व भरती प्रक्रिया पार पडलेल्या आहे. याच्यामधले तुमचे जिल्हा लेवलचे जे घटक आहे, उदाहरणार्थ बुलढाणा जिल्हा असेल, जळगाव जिल्हा पोलीस असेल, कोल्हापूर पोलीस असेल, तुम्ही या ठिकाणी कोणताही जिल्हा लेवलचा घटक घेऊ शकता. यामध्ये CP Nashik असेल किंवा CP Amravati असेल किंवा CP Nagpur असेल, तर अशा जवळजवळ 80 ते 85% घटकाच्या भरती प्रक्रिया पार पडलेल्या आहे आणि त्यांची ट्रेनिंगसुद्धा त्या ठिकाणी चालू आहे. चालू आहे म्हणजेच काय, हे ट्रेनिंग अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. नुकतीच एक आनंदाची अपडेट हाती आलेली आहे, ती म्हटलं म्हणजे अशी की आपला जो कारागृह विभाग आहे, या कारागृह विभागातील जे पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी भरती प्रक्रिया पार पडलेली आहे. आता तिच्यात विशेष म्हटलं म्हणजे नागपूर या डिव्हिजनचे जे पोलीस कॉन्स्टेबल आहे कारागृह विभागाचे, यांची ऑलरेडी भरती प्रक्रिया पार पडलेली आहे आणि हे उमेदवार ट्रेनिंगसुद्धा करत आहे. जवळजवळ त्या ठिकाणी 250 मुलांची बॅच ट्रेनिंग करत आहे. आता हे ट्रेनिंग, यांची जे ट्रेनिंग परेड आहे, हे पासिंग परेड, जे पासिंग परेडची तारीख आहे हे आपल्या हाती लागलेली आहे. येत्या जून महिन्यामध्ये 22 तारखेला, येत्या जून महिन्यामध्ये 22 तारखेला त्या ठिकाणी त्यांची पासिंग परेड होत आहे. म्हणजे पासिंग परेड होत आहे म्हणजे काय, त्यांची ट्रेनिंग त्या ठिकाणी संपत आहे आणि ट्रेनिंग संपल्यानंतर आता बाकीचे जे उमेदवार आहे कारागृह घटकाचेच नाही तर महाराष्ट्र पोलीस हा घटक असेल, चालक पोलीस हा घटक असेल किंवा SRPF police हा घटक असेल, सर्वच उमेदवारांना त्या ठिकाणी लवकरच बोलवणार आहे. आता ही जे भरती प्रक्रिया पार पडली याच्यामध्ये या बऱ्याच घटकांच्या भरती प्रक्रिया बाकी आहे. त्यामध्ये तुमचं CP Mumbai असेल, तुमचं छत्रपती संभाजीनगर कारागृह असेल, त्याच्यानंतर मुंबई कारागृह असेल आणि नुकतंच ही एक भरती प्रक्रिया चालू आहे, ते म्हटलं म्हणजे आपल्या पुणेची पुणे कारागृह विभागातली कॉन्स्टेबलची भरती प्रक्रिया ही चालू आहे आणि याचा अंतिम निकाल येत्या आठवड्यात नाहीतर जास्तीत जास्त दुसऱ्या आठवड्यात लागणार आहे. आणि हे सर्व भरती प्रक्रिया पार पडल्यानंतर पुणे कारागृहाची, त्याच्यानंतर आता हे जे आपलं पुण्याचं सेंटर आहे कारागृहाचं, हे कारागृह सेंटरमधली जे पासिंग परेड आहे, हे पासिंग परेड तर होणारच आहे, परंतु महाराष्ट्र पोलीस यांची इतर ठिकाणी जे ट्रेनिंग चालू आहे यांचीसुद्धा पासिंग परेड हे जवळच आलेली आहे. म्हणजे यांची 22 जूनला तर त्यांची जास्तीत जास्त 15 दिवस किंवा 1 महिना जास्त त्या ठिकाणी राहील, यांची त्या ठिकाणी पासिंग परेड अंतिम टप्प्यात आलेलीच आहे. आणि हे सर्व पासिंग परेड वगैरे सर्व हे झाल्यानंतर तुम्हाला सर्वच ज्याही घटकाचे या ठिकाणी कोणाचे मेडिकल असतील, कोणाचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतील, तर त्या ठिकाणी तुम्हाला मेडिकलसाठी तसेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आणि हे सर्व झाल्यानंतर मग त्या ठिकाणी तुम्हाला अंतिम निवडपत्र त्या ठिकाणी दिलं जाईल, नियुक्ती लेटर म्हणतो आपण त्याला. आणि ते नियुक्ती लेटर दिल्यानंतर विशेषतः कारागृह विभागाचं सांगतो तुम्हाला. आता उदाहरणार्थ CP Mumbai म्हणजे कमिशनर ऑफ पोलीस मुंबई यांच्याकडे तेथील कारागृह विभागाची भरती प्रक्रिया पार पडण्यासाठी जबाबदारी दिलेली होती. तर ते त्या ठिकाणी आता ऑलरेडी त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलंच आहे, त्यांचं फक्त त्या ठिकाणी मेडिकल बाकी आहे आणि नियुक्ती लेटर द्यायचं बाकी आहे. मग तुम्हाला त्या ठिकाणी ते मेडिकल घेतील आणि नियुक्ती लेटर देतील. त्याच्यानंतर मग तुम्हाला जे आपले DIG असतात कारागृह विभागाचे मेन, त्या डिव्हिजनचे मेन बॉस DIG साहेब, तर यांच्याकडे त्या ठिकाणी पाठवलं जाईल आणि तिथून मग तुम्हाला खरं नियुक्ती लेटर आणि त्या नियुक्ती लेटरवरती तुम्हाला ते कोणतं जेल दिलं जाते त्या ठिकाणी तसं नमूद केलेलं राहील. उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी आहे, त्याला मुंबई मध्यवर्ती कारागृह असं त्याच्या नियुक्ती लेटरवरती लिहिलेलं असेल. त्याच्यानंतर ठाणे मध्यवर्ती कारागृह असा एक दुसरा विद्यार्थी त्या ठिकाणी असेल, तसं त्या तुमच्या नियुक्ती लेटरवर त्या ठिकाणी मेन्शन केलेलं राहील. मग तुम्हाला तिथं जायचं आहे, त्या कारागृहावरती जायचं आहे, तिथं हजर व्हायचं आहे. मग तिथून तुम्हाला ट्रेनिंग सेंटरला पाठवलं जाईल. मग अजून एक या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो, तो म्हटलं म्हणजे असा विशेषतः कारागृह विभागासाठी, म्हणजे याच विभागासाठी प्रश्न निर्माण होऊ शकतो विद्यार्थ्यांच्या मनामध्ये.
कसा? तर आपलं जे ट्रेनिंग सेंटर आहे कारागृह विभागाचं, हे ट्रेनिंग सेंटर GOTS Pune या ठिकाणी आहे. आपलं जे येरवडा जेल आहे, या येरवडा जेलच्या फ्रंट साईडला त्या ठिकाणी GOTS Daulatrao Jadhav तुरुंग अधिकारी प्रशिक्षण असं त्या प्रशिक्षण केंद्राचं नाव आहे. GOTS म्हणतो त्याला आपण. तर तिथं कारागृह विभागातील जे कॉन्स्टेबल आहे किंवा जेलर असतील किंवा डेप्युटी असतील, त्या ठिकाणी यांचं ट्रेनिंग होत असतं. मग ही जे ट्रेनिंग सेंटरची जे कॅपॅसिटी आहे, ही कॅपॅसिटी खूप कमी आहे. त्या ठिकाणी जास्तीत जास्त एका टायमाला 250 लोकांची बॅच बोलवत असतात. मग 250 लोकांची बॅच, आता ही तर 250 लोकांची बॅच यांची तर ट्रेनिंग पार होईलच. यांची पासिंग परेड झाल्यानंतर परत मग 250 मुलं, मग आणखीन त्यांची 250 मुलांची बॅच झाल्यानंतर परत मग 250 मुलं, अशा जवळजवळ त्यांना 1800 जागेसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. तर 1800 उमेदवारांची त्या ठिकाणी त्यांना ट्रेनिंग करायची आहे. मग 250 250 250 असा भरपूर त्या ठिकाणी कालावधी निघून जाईल. मग असं होऊ शकते का? असा कालावधी लागू शकतो का? असा निश्चितच सर्वांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल. तर या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की असा कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी तुमचा कालावधी जाणार नाही. तुम्हाला जे आपले महाराष्ट्र पोलीस आहे, या महाराष्ट्र पोलीस यांची एखाद्या ठिकाणी ट्रेनिंग होत असेल, उदाहरणार्थ अकोला असेल किंवा जालना असेल, तर या ठिकाणी त्यांच्याबरोबर कारागृह पोलीस घटकामधील जे कॉन्स्टेबल असतील, या कॉन्स्टेबललासुद्धा त्या महाराष्ट्र पोलीस यांच्याबरोबर ट्रेनिंगमध्ये त्या ठिकाणी पाठवलं जाणार आहे आणि त्यांच्यासोबतच त्या ठिकाणी कारागृह पोलीस यांचीसुद्धा ट्रेनिंग होणार आहे. म्हणून या ठिकाणी कोणत्याच प्रकारचे तुम्ही असे वेगवेगळे प्रश्न मनात आणू नका की मग आमचा असा जास्ती कालावधी अजून वाया जाईल का, मग आम्हाला अजून लेट बोलवलं जाईल का. तर कोणत्याही प्रकारे तुमचा कालावधी वेळ वाया जाणार नाही, कोणत्याही प्रकारे तुम्हाला लेट बोलवलं जाणार नाही. आता ही जे भरती प्रक्रिया पार पडली मागची, हे फक्त 10,000 किंवा 12,000 अशा जागा होत्या का? तर नाही. मागची जे भरती प्रक्रिया आहे हे जवळजवळ 17,000 पदांसाठी त्या ठिकाणी पार पडलेली आहे. आणि 17,000 पदांसाठी भरती प्रक्रिया पार पडणं आणि त्यांची ट्रेनिंग करून घेणं याच्यासाठी खूप कालावधी जात असतो. आता ट्रेनिंग सेंटरच खाली नाही तर तुम्हाला कसं काय बोलवणार, कसं काय तुमचं मेडिकल करून घेणार किंवा कसं काय तुम्हाला नियुक्ती लेटर देणार.
आता एक प्रश्न अजून मनामध्ये येऊ शकतो विद्यार्थ्यांच्या की कमीत कमी आमचे त्या ठिकाणी मेडिकल तरी व्हायला पाहिजे होते, मेडिकल तरी करून घ्यायला पाहिजे होते. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो, काही नियम असतात, काही नियम बांधून दिलेले असतात, काही बंधनं असतात प्रशासनामध्ये, तर त्या नियमानुसारच हे सर्व प्रक्रिया पार पडत असते. त्याच्यानंतरच मग बाकीचे ज्या प्रक्रिया आहे त्या पार पडत असतात. त्या नियमाला अनुसरून जे वरिष्ठ असतात त्या वरिष्ठांना ह्या सर्व प्रक्रिया पार पडाव्या लागतात. तर आतापर्यंत भरपूर कालावधी निघून गेला असाही प्रश्न मुलांच्या मनामध्ये निर्माण होत असेल, एवढा कालावधी का लागला, एवढा वेळ आम्हाला का लागतो आहे, नियुक्ती लेटर आम्हाला का नाही मिळत आहे, आमचं मेडिकल का नाही होत आहे. तर त्याच्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण सांगतो तुम्हाला, ते म्हटलं म्हणजे ट्रेनिंग सेंटर उपलब्ध असणे. आता सर्वच महाराष्ट्रामधील सर्वच जवळजवळ सर्वच ट्रेनिंग सेंटर हे भरलेले आहे, त्या ठिकाणी कोणतीही रिकामी जागा नाही आहे. त्याच्यासाठीच या सर्व उमेदवारांना नियुक्ती लेटर देण्यामध्ये वेळ होत आहे, म्हणूनच तुम्हाला त्या ठिकाणी बोलवलं जात नाही आहे. आणि त्याच्याच या सर्व गोष्टीच्याच माध्यमातून मी एक हे छोटीशी अपडेट घेऊन आलो आहे की लवकरच या सर्वांच्या पासिंग परेड होणार आहे. तशी अपडेट 22 जून कारागृह विभागाची आपल्याला मिळालीच आहे. 22 जूनला यांची पासिंग परेड आहे आणि हे पासिंग परेड झाल्यानंतर महाराष्ट्र पोलीसच्या पण पासिंग परेड जवळच आहे, त्या पण सर्वांचा पासिंग परेड होऊन जातील. आणि या पासिंग परेड झाल्यानंतर लवकरच तुम्हाला बोलवण्यात येईल आणि जॉईन केलं जाईल. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.